हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी तुम्हाला माझं किचन कसं आहे हे दाखवणार आहे. तर चला वेळ न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओची सुरुवात केलेली आहे मी गॅस शेगडीपासून. तुम्ही बघू शकाल ही माझ्याकडे गॅस शेगडी जी आहे ही पंधरा ते वीस वर्ष झाले जुनी आहे, तरी पण नव्यासारखीच दिसते. आणि शा गॅस शेगडीच्या बाजूला आहे एक बरणी ठेवलेली आहे निळ्या कलरची, त्या बरणीमध्ये आहे लोणचं. त्याच्याच बाजूला आहे तेलाची कॅन, आमच्या गावाकडे त्याला कॅटली म्हणतात. आणि त्या कॅटली तेलाच्या कॅनीच्या खाली मी एक छोटीशी प्लेट ठेवली आहे, जेणेकरून तेल गॅस ओट्यावर सांडणार नाही. आणि त्याच्याच बाजूला छोटासा डबा आहे, त्या डब्यामध्ये आहे कळवलेलं तेल. आणि आज पातोळ्याची भाजी बनवली होती, ती थोडीशी उरली तर ती आहे. आणि त्याच्याच वरती आहे वाट्या, बाकीच्या वाट्या त्या धुवायला होत्या तर त्या धुवून मी त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहे, म्हणजे भांड्याच्या टोपल्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्याच्याच बाजूला आहे चहा पावडर आणि साखरचा डब्बा. आणि इकडे आहे चाकूचे प चाकूचं स्टँड, त्याच्यामध्ये लायटर वगैरे आहे, चाकू आहे, परत चम्मच वगैरे असते. आणि वरती ज्या काचेच्या बरण्या दिसतात त्याच्यामध्ये फुटाणे आहे, थोडे बदाम आहे. आणि त्याच्याच वरती थोडी मोहरी ठेवलेली आहे. आणि प्लास्टिकच्या बरणीमध्ये आहे मीठ. आणि ते दोन बरण्या रिकाम्या झाल्या आहेत तर त्या घासून तशाच ठेवलेल्या आहे. आणि त्याच्याच वरती आहे गा काचाच्या वाट्या. आणि इथं बघू शकाल छानशी अशी मोठी खिडकी आहे. तर आणि इथं आहे प्लास्टिकचा जार जो गावाकडे होता तर मी आणला, मला छान वाटला. आणि आमच्याकडे दुकान असल्यामुळे सारखे ते विकायला येतात तर मी घेऊन आली. आणि इथं हे जे तुम्हाला दाखवलं आहे हे आहे मुंग्यांचं मी लिक्विड बनवलेलं आहे घरी ते. त्याच्याच बाजूला आहे थोडंसं ऑइल. आणि इथं बघू शकाल बेसिंग आहे, बेसिंग पण छान स्वच्छ केलेलं आहे. आणि स्टाईल वगैरे पण तुम्ही बघू शकाल खूप असे मस्त चमकत आहे. तर हा आहे माझा गॅस ओटा. आणि त्याच्याच वरती आहे पाण्याची टाकी. आणि जे मला उपयोगाचे येत नाही ते मी सज्जावरती ठेवलेले आहेत भांडे. आणि इथं आहे चौकोनी मोठे डबे, त्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत तांदूळ, परत शेंगदाणे वगैरे ठेवते, म्हणजे जो आपण किराणा आणतो तो किराणा ठेवलेला आहे. आणि खालच्या गोल डब्यामध्ये आहेत मूग डाळ, उडीद डाळ, परत तूर डाळ ठेवलेले आहेत, तीळ वगैरे जे आपण किराणात आणतो ते. आणि खालच्या डब्यामध्ये सुद्धा तेच आहे, जो किराणा वरच्या डब्यात बसला नाही तर मी खालच्या डब्यामध्ये ठेवते. आणि बघू शकाल आणि ते छोटे छोटे प्लास्टिकचे डबे आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी एखादी सुई दोऱ्याचा डबा केलेला आहे. आणि ते जो गोल डबा दिसतो आहे तो आहे माझा मसाल्याचा डब्बा. आणि जो तो मी तुम्हाला ते खास जागा रिकामी दाखवलेली होती ती त्या डब्याची होती, तर अनायसे तो वरती गेला. एखाद्या वेळेस होतं ना इकडचं तिकडं आपल्याकडनं होऊन जातात भांडे, तर ते असं माझं छोटंसं रॅक आहे त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत मी थोडेसे पातेले वगैरे आहेत. आणि रॅकच्याच बाजूला आहे फ्रीज. या फ्रीजच्या वरती सुद्धा भरण्याच आहे, कारण की रॅकवरती मी शक्यतो पूर्ण स्टीलचे डबे ठेवलेले आहेत आणि जे एक दोन डबे बरणे आहेत त्या मी फ्रीजवरती ठेवलेले आहेत. असा माझा गॅस ओटा आहे. आणि गॅस ओट्याच्या खाली आहे आटा आहे त्या मोठ्या टाकीमध्ये, त्याच्यावरती ठेवलेली आहे दुरडी, मिक्सर, परत मिक्सरच्या खाली जो डबा दिसतो ॲल्युमिनियमचा त्याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ वगैरे. आणि या मोठ्या टाकीमध्ये सुद्धा तेच आहे, म्हणजे बाजरीचं पीठ वगैरे आहे. परत आमच्या गावाकडे कण्हण्याची भाकरी करतात त्याचं पीठ वगैरे ठेवलेलं आहे. असा माझा छोटासा गॅस ओटा आहे, म्हणजे माझं किचन आहे. आणि मेन म्हणजे किचनमध्ये आहे देवरा.
तर मी देवरा किचनमध्ये ठेवलेलं आहे. असं माझं छोटंसं किचन आहे. I hope तुम्हाला माझं हे nonmodularkitchen आवडलं असेल. तर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.